जिल्ह्यातील mangaon तालुक्यात बनावट चलनी नोटांचं मोठं रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तीन लाख ऐंशी हजाराच्या बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या आहेत. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि गोरेगाव पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली आहे. mangaon टेमपाले येथील मुफस्सीर उर्फ मिनी अब्दुल राशीद खानदेशी याच्या घरातून बनावट नोटा ठेवण्यात आल्या असून mahasala तालुक्यातील निगडी पाबरे येथील सुनील बाळाराम मोरे आणि मेहबूब उलडे असे तिघ जण एका खऱ्या नोटांच्या बदल्यात तीन खोट्या नोटा देत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. शनिवारी त्यानंतर रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि गोरेगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. कारवाईनंतर फरार झालेला मेहबूब उलडे याला सोमवारी रात्री दिघी येथून ताब्यात घेण्यात आलं. या रॅकेटमधील आरोपींनी वीस, पन्नास आणि पाचशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करून त्या बाजारात मिसळण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. नोटा देताना ते जुन्या आणि मळकट असत. गणेशोत्सवापासून हा विषय चर्चेत होता. काही व्यापाऱ्यांची फसवणूक झाल्याचंही समजतंय. हुबेहूब खऱ्या नोटांसारख्या दिसणाऱ्या या बनावट नोटांमुळे सामान्य नागरिकांची दिशाभूल झाली होती. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी संपूर्ण रॅकेटचा तपास करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक नागरिकांनी संशयास्पद नोटा त्वरित पोलिसांकडे जमा कराव्यात असं आवाहनही गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक विजय सुर्वे यांनी केलंय. गोरेगाव पोलीस आणि गुन्हे अन्वेषण शाखा पुढील तपास करत असून संपूर्ण रॅकेटची साखळी उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वीही झाल्यात बनावट नोटांच्या कारवाया. तळोजा एमआयडीसी परिसरात पोलिसांनी एका बनावट नोटा छपाई कारखान्यावर छापा टाकून दोन लाखांपेक्षा जास्त किमतीच्या नोटा जप्त केल्या होत्या. तर alibag मध्ये कांदा व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी एकोणपन्नास हजार नऊशे रुपयांच्या नकली नोटा आणि छपाईचं साहित्य जप्त करून तीन आरोपींना अटक केली होती. मुरुडमध्येही आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करून झारखंड, mumbai, raigad, रत्नागिरी आणि गोवा या राज्यांमध्ये सक्रिय असलेल्या टोळीच्या हालचालींना आळा घालण्यात आला होता.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.